आणि आता एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे आपलं स्वतःचं हक्काचं एक घर असावं असं अनेकांचं स्वप्न असतं. मात्र घर घेताना अनेकांना बिल्डरच्या मुजोरीचा सामना करावा लागतो. बिल्डर अनेक वेळा अनपेक्षित आणि नको असणारे असे एकतर्फी करार किंवा अटीशर्ती आपल्या समोर ठेवतात. बऱ्याचदा आपल्या बिल्डिंगचा प्लॅन आवडल्याने नाईलाजाने आपण बिल्डरच्या एकतर्फी अटीशर्तींचा स्वीकार करतो आणि त्यामुळे आपल्याला जास्त पैसे मोजावे लागतात. याशिवाय आपल्याला अनेक गोष्टींसाठी तडजोड करावी लागते. मात्र बिल्डरच्या या मनमानीला आता चाप बसणार आहे, कारण सुप्रीम कोर्टाने तसा निर्णयच जाहीर केला. त्यामुळे घर खरेदी करणाऱ्यांच्या खिशातील दोन पैसेही वाचणार आहेत.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.